नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लान्स नायक हनुमंतप्पा यांच्या पार्थिवावर आज होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील ठिकाणांमध्ये मुंबई विमानतळाचा समावेश नसल्याबद्दल लष्कर ए तय्यबा संघटना नाखुश होती, हेडलीचा खुलासा. भारत अबुधाबी दरम्यान चार करारांवर स्वाक्षऱ्या. विश्वातील अनेक रहस्य उलगडू शकणाऱ्या गुरुत्वीय लहरींचा शोध शंभर वर्षापूर्वी आईन्स्टाईन यांनी केलेलं भाकीत उतरलं सत्यात. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी उद्या मतदान. दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुष हॉकी विजेतेपदासाठी भारत पाकिस्तान आमनेसामने. आणि टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंका यांच्यात रांची इथे लढत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. सियाचीन इथल्या हिमवादळात वाचलेले मात्र मृत्यूशी चाललेली झुंज संपल्यानं शहीद झालेले लान्स नायक हनुमंतप्पा कोपड यांच्या पार्थिवावर आज कर्नाटकातल्या त्यांच्या मूळ गावी संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. काल रात्री हनुमंतप्पा यांचं पार्थिव हुबळी विमानतळावर आणण्यात आलं. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी यावेळी हनुमंतप्पा यांना आदरांजली अर्पण केली. शहीद हनुमंतप्पा यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये, जमीन तसंच कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्यात येईल असं सिद्धरामय्या यांनी सांगितलं. दरम्यान हनुमंतप्पा यांचं पार्थिव हुबळी इथल्या नेहरू स्टेडियमवर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील ठिकाणांमध्ये मुंबई विमानतळाचा समावेश न केल्याबद्दल लष्कर ए तय्यबा ही अतिरेकी संघटना नाखुश होती असा खुलासा पाकिस्तानी अमेरिकी दहशतवादी डेव्हिड हेडली यानं केल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी डेव्हिड हेडली याची साक्ष आज चौथ्या दिवशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू झाली आहे. दरम्यान इशरत जहां लष्कर ए तय्यबाची आत्मघातकी हल्लेखोर होती तसंच तिच्यावर गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिरावर हल्ला करण्याची जबाबदारी होती असा गौप्यस्फोट काल हेडलीनं आपल्या साक्षीदरम्यान केला होता. दरम्यान सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील सूत्रधारांवर कारवाई करण्यासाठी अमेरिका भारतासोबत असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचे उपप्रवक्ते मार्क टोनर यांनी सांगितलं आहे. डेव्हिड हेडलीच्या साक्षीनंतर ते वॉशिंग्टन इथे पत्रकारांशी बोलत होते. सव्वीस अकरा हल्ल्याच्या तपासात अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
भारत अबुधाबी दरम्यान काल चार महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. सायबर सुरक्षा, पायाभूत सुविधा क्षेत्रातील गुंतवणूक, नवीकरणीय ऊर्जा आणि अंतरिक्ष सहकार्य या करारांचा यामध्ये समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अबुधाबीचे Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांच्यात काल द्विपक्षीय संबंधांवर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. पुढच्या पाच वर्षात द्विपक्षीय व्यापारात साठ टक्के वाढ करण्याबाबत दोन्ही देशात एकमत झालं. तेलक्षेत्र, अन्न सुरक्षा मुद्द्यांवरही दोन्ही देशातील उच्चस्तरीय बैठकीत चर्चा झाली आहे. विश्वाच्या रहस्यातील अनेक खगोलीय गुपितं उलगडू शकणाऱ्या गुरुत्वाकर्षण लहरींचा शोध लागल्याची घोषणा काल बौद्धिक शास्त्रज्ञांनी केली आहे. अमेरिकेतल्या वॉशिंग्टन इथल्या laser interferometer gravitational wave observatory अर्थात लिगोतर्फे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. पुण्यातल्या आयुका प्रयोगशाळेत तसंच लंडन, पॅरिस इथेही एकाच वेळी ही घोषणा करण्यात आली आहे. आयुका ही इथे घोषणा करण्यात आली असली तरी तेव्हा विख्यात खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यावेळी उपस्थित होते. या शोधामुळे महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी आपल्या सापेक्षवादाच्या सिद्धांतामध्ये या लहरीबाबत केलेलं भाकीत तब्बल शंभर वर्षांनंतर खरं ठरलंय. गुरुत्वीय लहरींचा शोध या शतकातील आधुनिक विज्ञानातील मैलाचा दगड ठरला आहे. अमेरिकेतील दोन लिगो प्रयोगशाळा तसंच इटलीतील व्हर्गो या प्रयोगशाळांमध्ये संयुक्तरित्या गुरुत्वीय लहरींची नोंद करण्यासाठी प्रयोग केले गेले. अवकाशातील मोठ्या वस्तुमानाच्या घटकांमध्ये वेगानं होणाऱ्या प्रक्रियेतून अवकाश आणि काळाच्या पटलावर तरंग उमटतात. या तरंगांनाच गुरुत्वाकर्षण लहरी असं म्हणतात. या लहरीचा वेग प्रकाशा एवढाच असतो. या नव्या शोधामुळे विश्वाच्या भूतकाळात डोकावणं शास्त्रज्ञांना शक्य होणार आहे. विख्यात खगोलशास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी या शोधाबद्दल शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या शोधात सहभागी असणाऱ्या भारतीय शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी उद्या मतदान होत असून शिवसेनेचे कृष्णा घोडा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या या जागेसाठी एकूण पाच उमेदवार रिंगणात आहेत. काल या निवडणुकीसाठीच्या प्रचाराची रणधुमाळी समाप्त झाली. गेल्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, काँग्रेस बहुजन विकास आघाडी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी अशी षटकोनी लढत इथे झाली होती. त्यामध्ये शिवसेनेचे कृष्णा घोडा यांनी काँग्रेसच्या राजेंद्र गावित यांच्यावर अवघ्या पाचशे पंधरा मतांनी विजय मिळवला होता. यावेळी मात्र चौरंगी लढत होत असून सेना भाजपा युतीचे अमित घोडा, दोन्ही काँग्रेस आघाडीचे राजेंद्र गावित, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे चंद्रकांत वरठा आणि बहुजन विकास आघाडीच्या मनीषा निमकर अशी लढत होणार आहे.
तेरा तारखेला होणाऱ्या मतदानासाठी एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे शहाण्णव मतदार मतदान करणार आहेत. विस्तारणाऱ्या शहरांबरोबर असतात अनेक समस्या. टनावारी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं काय करायचं ही त्यातलीच एक समस्या. मात्र समस्येवर उपाय असतोच हे लक्षात घेऊन पनवेल नगर परिषदेनं कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प सुरू केला आहे.
वेगानं होणारं शहरीकरण सोयीसुविधांबरोबरच अनेक प्रश्न निर्माण करतं. रोज गोळा होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट हा एक जटिल प्रश्न. क्षेपणभूमी अर्थात डम्पिंग ग्राउंडची क्षमता संपल्यावर हा कचरा टाकणार कुठे? पनवेल नगर परिषदेनं याच प्रश्नाचं उत्तर शोधलं आहे. शहरात तयार होणारा कचरा शहरातच जिरावा यासाठी पालिका प्रशासनानं कचऱ्यापासून खत निर्मिती सुरू केली आहे.
जो कचरा निर्मिती होते त्या त्याची त्याच ठिकाणी विल्हेवाट लागणं कशी आवश्यक आहे हे आम्ही लोकांना पटवून दिलं. यासाठी आम्ही जे नगरपालिकेचे वॉर्ड्स आहेत त्या ठिकाणी उपलब्ध ओपन स्पेसेस किती आहेत हे व्हेरीफाय केलं. या दृष्टीने शहरामध्ये आम्हाला त्रेसष्ट ठिकाण अशी सापडली की ज्या ठिकाणी त्या एरियामध्ये तयार झालेला कचरा तिथेच आपल्याला जिरवता येईल. म्हणजे प्रत्येक सोसायटीमधून ओला कचरा वेगळा करायचा आणि हा जो कचरा आहे ह्या ओपन स्पेसेसमध्ये आम्ही काही खतकुंड्या बांधलेल्या आहेत त्या खतकुंड्यांमध्ये आम्ही तो टाकतो.
या उपक्रमात कचरा वेचक महिलांचीही मदत प्रशासन घेणार आहे. घनकचरा वर्गीकरणावर विशेष भर दिला जाईल. शहरात खतकुंड्या बांधून त्यात ओला कचरा टाकण्यात येईल. लोखंडी जाळीने या कुंड्या झाकल्यामुळे कचरा पुन्हा रस्त्यावर येणार नाही.
वेगवेगळा कचरा करणार आहोत, त्याच्यामुळे ओला कचरा जर नसेलच तर जनावरं नॅचरली ते तिथे शोधायला जाणार नाही किंवा कुंड्या नसतील तर जनावरांना ही स्पॉट मिळणार नाही. ओल्या कचऱ्यापासून कच खत निर्मिती आणि सुका कचरा हा आपण वेगळ्या प्रकारे वेगळ्या शेडमध्ये आणून रॅग पिकर्स थ्रू तो रिसायकलिंगला पाठवणार आहोत आणि उरलेला जो काही थोडाफार दहा वीस टक्के कचरा असेल तो तेवढाच जो रिसायकलेबल होऊ शकत नाही, ज्याच्यापासून खत निर्मिती होऊ शकत नाही, असा कचरा फक्त आपण डम्पिंग ग्राउंडला पाठवतो.
कचरा विल्हेवाटीवर होणारा खर्च वाचवण्यात यश येईल, रस्ते स्वच्छ राहतील आणि आरोग्याच्या समस्या कमी होतील. पनवेल नगर परिषद प्रशासनानं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सुरू केला आहे कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प. आता नागरिकांनी सक्रिय सहकार्य करून हा प्रकल्प यशस्वी करायचा आहे.
सातव्या वेतन आयोगातील कामगार विरोधी शिफारसी तसंच इतर मागण्यांसाठी बेमुदत रेल्वे संप पुकारण्यासंदर्भात पश्चिम रेल्वे कामगार संघटनेतर्फे काल मतदान घेण्यात आलं. नवीन निवृत्ती वेतन योजनेऐवजी जुनीच योजना सुरू ठेवावी, विवेक देबराय समितीच्या शिफारसी रद्द कराव्या, भारतीय रेल्वेमधील शंभर टक्के परदेशी गुंतवणुकीला परवानगी देऊ नये, तसंच कामगार नियमांमधील कामगार विरोधी तरतुदी बंद कराव्या अशा मागण्यांसाठी यावेळी मतदान घेण्यात आलं.
यादवीग्रस्त सिरियामधील संघर्ष विरामाबाबत आंतरराष्ट्रीय बैठकीत सहमती झाली आहे. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री जॉन केरी यांनी काल ही घोषणा केली आहे. या घोषणेमुळे सिरियाला मानवतावादी दृष्टिकोनातून मदत पोचवणं शक्य होणार आहे. सिरियाबाबतच्या बैठकीत रशिया तसंच इतर डझनभर राष्ट्र सहभागी झाली होती. जिनिव्हा इथे सिरिया शांतता चर्चा लवकरात लवकर सुरू करण्याबाबत या बैठकीत एकमत झालं आहे. खेळाडूंनी सतत तंदुरुस्त राहण्यासाठी नियमित व्यायाम करणं आणि संतुलित आहार घेणं आवश्यक आहे, असा सल्ला ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू अलेन मुलानी यांनी दिलाय. अहमदनगरमध्ये हुंडेकरी क्रिकेट अकॅडमीतर्फे आयोजित तीन दिवसांच्या क्रिकेट प्रशिक्षण शिबिरात मार्गदर्शन करताना ते काल बोलत होते. या शिबिराकरता राज्यातून साठ खेळाडू सहभागी झाले असून त्यांच्यातल्या निवडक खेळाडूंना ऑस्ट्रेलियामध्ये प्रशिक्षणासाठी पाठवलं जाणार आहे. गुवाहाटी इथे सुरू असलेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत एकशे चाळीस सुवर्णपदकांची कमाई करत भारत पदक तालिकेत अव्वल स्थानावर पोचलाय. पुरुष हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत आणि पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी विजेतेपदासाठी झुंज देणार आहेत. भारतीय महिला हॉकी संघानं काल श्रीलंकेचा दहा विरुद्ध शून्य गोलनं धुव्वा उडवत सुवर्णपदकाची कमाई केली. नेमबाजी, टेनिस आणि ट्रॅक अँड फील्ड क्रीडा प्रकारात काल भारताचा दबदबा कायम राहिला होता. भारत श्रीलंका दरम्यान आज रांची इथे दुसरी टी ट्वेंटी क्रिकेट लढत रंगणार आहे. तीन सामन्यांच्या मालिकेत बरोबरी साधण्याचं आव्हान भारतासमोर आहे. कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या घरच्या मैदानावर हा सामना होत असल्यानं भारतीय संघ अव्वल कामगिरी करेल अशी अपेक्षा आहे. पुणे इथल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात नवोदितांचा भरणा असलेल्या श्रीलंका संघाकडून भारताला पराभव पत्करावा लागला होता. रांची इथली खेळपट्टी फलंदाजीला अनुकूल ठरेल असा अंदाज आहे. भारतीय संघात रोहित शर्मा, शिखर धवन, अजिंक्य रहाणे, सुरेश रैना, महेंद्रसिंग धोनी, युवराज सिंग आणि रवींद्र जडेजा यासारखे धुरंधर फलंदाज आहेत. त्यामुळे या सामन्यात फटक्यांची आतषबाजी पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. रांची इथल्या मैदानावर ही पहिलीच आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी लढत होत आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लान्स नायक हनुमंतप्पा यांच्या पार्थिवावर आज होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील ठिकाणांमध्ये मुंबई विमानतळाचा समावेश नसल्याबद्दल लष्कर ए तय्यबा संघटना नाखुश होती, हेडलीचा खुलासा. भारत अबुधाबी दरम्यान चार करारांवर स्वाक्षऱ्या. विश्वातील अनेक रहस्य उलगडू शकणाऱ्या गुरुत्वीय लहरींचा शोध शंभर वर्षांपूर्वी आईन्स्टाईन यांनी केलेलं भाकीत उतरलं सत्यात. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी उद्या मतदान.
दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुष हॉकी विजेतेपदासाठी भारत पाकिस्तान आमने सामने. आणि टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंका यांच्यात रांची इथे लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.